नमस्कार, मी Adv Chandrakant Nikam, कोल्हापूर जिल्हा रहिवासी सामाजिक प्रवासी संघ या संघाचा अध्यक्ष या नात्याने आपल्यासमोर रेल्वे आणि कोल्हापूर जिल्हा याच्याबाबत थोडंसं आपल्या लोकांना माहितीच आहे, पण पुन्हा एकदा जाणीव करण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. आपण गेल्या मागील बारा ते तेरा महिन्यापासून सतत ऐकत असाल की कोल्हापूर चंदगड बेळगाव रेल्वे व्हावा, त्यासाठी मी आणि माझी अनेक टीम मेंबर्स प्रयत्न करत आहोत. तर थोडंसं तुम्हाला म्हणजे कोल्हापूरकरांना काही गोष्टी माहिती असाव्यात ह्यासाठी आज हा आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्यावर कसा रेल्वेच्या बाबतीत दुरुप म्हणजे लोकांचं शासकीय अधिकारी, रेल्वे विभाग, आमदार, खासदार यांनी दुरुपयोग केलेला आहे आपल्या जिल्ह्याचा, तो थोडासा आपल्या समोर आणायचा आहे. तर तसं पाहिलं तर आपल्याला माहिती आहे कोल्हापूर जिल्हा हा छत्रपती शाहू महाराजांचा जिल्हा म्हणून पूर्णच जगामध्ये त्याची ख्याती आहे. आणि शाहू महाराजांनी खरं चौदाव्या वर्षी, वय चौदा वर्ष होतं त्यावेळी इंग्रजांचं शासन असताना स्वखर्चानं कोल्हापूर ते मिरज कधी सुरू केली होती? एकवीस एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव, अठराशे एक्क्याण्णव, म्हणजे जवळपास एकशे चौतीस वर्षापूर्वी स्वतः वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांनी चांदीच्या खोऱ्याने रेल्वेसाठी पायाभरणी करून रेल्वे स्टेशन बांधण्यात आलं होतं. म्हणजे आमची रेल्वे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकशे चौतीस वर्षापूर्वी आलेली आहे. म्हणजे ज्या भागात एकशे चौतीस वर्षापूर्वी रेल्वे येते त्या भागाचा नक्कीच विकास होतो हे शाहू महाराजांना कळालं होतं, पण आमच्या आत्ताच्या लोकांना का कळत नाही हा प्रश्न पडलेला आहे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची, शाहू महाराजांनी त्यावेळी सुरू केलेली रेल्वे ही आजही पहा त्याच कंडिशनमध्ये एक सिंगल किलोमीटर सुद्धा भारतीय रेल्वे विभागानं आपल्याला दिलेले नाही. जे तुम्ही दररोज रेल्वेचे करोडोचे प्रकल्प वाचता, जम्मू काश्मीर पासून हिमाचल प्रदेश पासून कन्याकुमारीपर्यंत नवीन तुम्ही दररोज रेल्वेचे नवीन पायाभरणी प्रकल्प तुम्हाला ऐकू येईल, पण कोल्हापूर जिल्ह्यासाठी एक किलोमीटर सुद्धा नवीन रेल्वे मार्ग नाही. आता ह्याच्या मागे थोडंसं अजून मी बोलतोय की इतकं की एक लाख आठ हजार करोड म्हणजे जवळपास अठरा युएसडी बिलियन इतकं खर्च कर्ज काढून जपानच्या बँकेतून वगैरे गुजरात मधून बुलेट ट्रेन मुंबईला कनेक्ट होते. का? तर गुजरातचा आणि महाराष्ट्राचा व्यापारीकरण वाढावा, लोकांना ये जाऊन व्यवसाय आणि दळणवळणमध्ये प्रगती व्हावी.
म्हणजे तिथं ऑलरेडी वंदे भारत आहे, ऑलरेडी रेल्वे आहे, ऑलरेडी सगळ्या प्रोव्हिजन्स आहेत, हायवे, सगळ्या गोष्टी असताना सुद्धा बुलेट ट्रेन आणली जाते, आणलंच पाहिजे, अजिबात विरोध नाही. कारण का कुठलंही स्टेट हे त्या रेल्वेच्या विकासानं होतो हे रेल्वेला माहिती आहे, महाराष्ट्रातील जनतेला माहिती आहे, गुजरातमधल्या जनतेला माहिती आहे. पण राजकीय नेत्यांनी मुंबई ते गुजरात कसं जवळ येऊन व्यापार वाढेल यासाठी प्रयत्न केला आणि आमच्या काय कोल्हापूरच्या जिल्ह्याने केलंय, ज्या रेल्वे एकशे चौतीस वर्षापूर्वीची आहे, ज्या सदतीस वर्षापासून मुंबई सह्याद्री सुरू असलेली रेल्वे गेले पाच सहा वर्ष बंद पडलेली आहे. वंदे भारत कोल्हापूर पुणे करताय का मुंबईला तुम्ही कोल्हापूर जिल्ह्याला दूर म्हणजे दूर करताय, समजत नाही. आता याच्यामध्ये तुम्हाला समजेल की फक्त शासनानं, राजकीय लोकांनी गाजर दाखवण्याचं आतापर्यंत कोल्हापूर जनतेला केले का? एकोणीसशे एकाहत्तर मध्ये कर्नाटक म्हणजेच बेळगाव सावंतवाडी हा जोडायसाठी प्रयत्न केला होता, जेणेकरून कर्नाटक भागामध्ये कोकणातनं गोव्यावरून रेल्वे वगैरे जावं, आणि असा एकोणीसशे एकाहत्तर ला सर्वे झाला जो आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातूनच चंदगडमधून जात होता. तर एकोणीसशे एकाहत्तर ते दोन हजार पंचवीस काही काम त्याच्यावर झालेलं नाही. पुन्हा एकदा दोन हजार अठराला सर्वे केला, परत काहीतरी नॉमिनल अठराशे हजार अठराशे काय अठरा हजार कोटीचा प्रोजेक्ट काढला अठरा, आणि त्याच्यावर एकशे चौदा किलोमीटरच्या प्रकल्पाला आजही एक रुपयाचा निधी शासनानं, केंद्र सरकारनं, आमच्या कोल्हापूरच्या अनेक खासदार जे कायम बोलतात की आम्ही लोकसेवक आहोत, आम्ही जनतेसाठी आहोत, आम्ही गरिबासाठी आहोत, का गरिबासाठी आहोत? तुम्ही कोल्हापूर चंदगड पर्यंत किती टोल दिले तुम्हाला आठवतंय? मुंबईपर्यंत कमीत कमी मला आठवतंय एक हजार अडतीस रुपयाचा टोल प्रत्येक माणसाला द्यावा लागतो जर गावाला जायचं झालं तर. हेच गरीब जनतेसाठी तुम्ही काम केलेलं आहे. आज ट्रॅव्हलने का जायचं म्हटलं तर हजार रुपये मिनिमम लागतात, मिनिमम, ते पण बायका पोरांना सामान सुमान घेऊन रात्री बारा तास तेरा तास प्रवास करावा लागतो. का हो कोल्हापूर जनतेने तुमचं इतकं हे केलेलं आहे? मला दुसरी गोष्ट म्हणायची आहे की कोल्हापूर वैभववाडी ती सुद्धा किती वर्षापासून सर्वे चालू आहे, प्रोसेस चालू आहे, पण कुठलेही आमदार खासदार सगळे पेन्शन घेऊन सगळ्या, आता म्हणजे वाईट वाटेल, शक्तीपीठसाठी पूर्ण ताकद लावली आहे. म्हणजे शक्तीपीठ तुम्ही महामार्गासाठी शहाऐंशी हजार करोड कर्ज घेऊन आयुष्यभर जनतेला टोल द्यायला लावून तुम्ही मार्ग करणार आहे. आमच्या भागात जर रेल्वे आली तर तुम्ही किती टोल घेणार आहेत आमच्याकडून? काही नाही. रेल्वेचं भाडं तरी किती असणार आहे प्रवासाचं? शंभर दीडशे दोनशे रुपये. झोपून जर स्लीपर निघाला तर तीनशे रुपये.
मग असा शंभर दोनशे तीनशे रुपयाची रेल्वे जिथं तुम्ही टोल, आता शक्तिपीठला टोल किती असणार आहे? आता मी जस्ट नागपूरला गेलो होतो, एक हजार अडतीस रुपयाचा टोल होता, आता तो वाढला असेल, आता जवळ आलाय, पूर्वी तर नाशिकपर्यंत होता, इगतपुरीपर्यंत. मग हा जर एक हजार अडतीस रुपयाचा टोल आता हजार बाराशे रुपये झाला असेल, एक जायला एक बाराशे रुपयाला रोड झाला पाहिजे, पण आमच्याकडे रोड नाही काय? गेली सहा वर्ष तुम्ही सतत कोल्हापूरला जावा, कायम तुम्हाला ब्रिजचं काम चालू दिसेल. आणि ज्यावेळी ब्रिजचं काम होतं त्यावेळी डायव्हर्शन मारतात, आणि ते डायव्हर्शन इतके खड्डेमय असतात की त्या माणसानं ट्रॅक कुठल्याही कारवाल्यानं त्याच्यामध्ये गाडी घालताना त्या बंपरला लागतं, मातीमागे लागतं, पेट्रोलच्या टाकीला लागतं, बायका पोरं असतात त्यांना लागतं. आठ तासाचा प्रवास बारा बारा तेरा तेरा त्रास कोल्हापूर जनतेला करावा लागतं, गणपतीला, दिवाळीला, एप्रिल मेला कायम. आणि तुम्ही सरकार काय करतं, आम्ही गणपतीला टोल माफी दिली दाखवता, आणि वर्षाचं बारा महिने काय हजार रुपये टोल देऊन माणसानं धक्क्या बुक्क्यातनं का जावावं? तुमचा आत्ताही तो बँगलोर पुणे महामार्ग सहा पदरीकरण सुरू आहे ना, त्याच्यातच आमचे आता टोल आणि परत वाढणार आहेत ना. मग आता जर तुमच्याकडे रोडचं काम चालू असताना परत शक्तीपीठ टाकून परत टोल बसवणार, मग तुम्ही आम्ही जे मागतोय तुमच्याकडे कोल्हापूरला बेळगाव चंदगड कोल्हापूर अशी रेल्वे का देत नाही? आता मी परवा सुद्धा आपले रेल्वे राज्यमंत्री साहेब व्ही सोमण्णा साहेबांशी फोनवर चर्चा केली आणि मी सगळ्यांशी चर्चा केली आहे. राजे आपले आहेत त्यांच्याशी चर्चा केली आहे, बंटी साहेबांशी चर्चा केली आहे, धनंजय महाडिक साहेबांशी चर्चा केलेली आहे, माने धैर्यशील साहेबांशी चर्चा केलेली आहे, क्षीरसागर साहेबांशी चर्चा केली आहे, सर्वांशी चर्चा केली आहे की आम्हाला रेल्वेच्या सुविधा द्या. पण आमदार, खासदार, मंत्री आणि सरकार आणि खास करून रेल भारतीय रेल्वेमध्ये असलेले अधिकारी आपल्या कोल्हापूर जिल्ह्याला काहीच सेवा देणार नाही असा ठाम केल्यासारखं. याच्या मागे उद्देश काय आहे? रेल्वे का आणत नाहीत माहिती आहे का? एक सगळ्यात महत्वाचं, रेल्वेतून मिळणारा जास्तीतला टोल हा काही ठराविक लोकांच्या खिशामध्ये जातो, हे तुम्हाला आणि आम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळं जेवढा टोल वाढेल तेवढ्या ह्या राजकीय लोकांच्या आणि इतर जनतकांचे पोट भरतील. दुसरा, तुम्हाला माहिती आहे रेल्वेचं कॉन्ट्रॅक्ट जे जातं ते सेंट्रलाइज असतं, त्याच्यामध्ये आधीमध्ये आमदार, नगरसेवक, खासदार काही काही लोकांना काही त्याच्यात नसतं, डायरेक्टली कॉन्ट्रॅक्ट सेंट्रलाइज असतं. झिरो, मी म्हणतो काही होत असेल भ्रष्टाचार किंवा काही त्याच्यात जे काही कमिशन खोरी वगैरे, पण आदल्या मधल्या लोकांना काही मिळत नाही, त्यामुळे इथले आमदार खासदार लक्ष घालत नाहीत असं आम्हाला शंका येते. रस्त्याच्या कामाला लगेच का घेतात? कारण का माहिती आहे ठराविक काही पर्सेंटेज त्यांची फिक्स आहे.
तिसरं, रोड वर्षाला बारा महिने खराब होतोच, खड्डे पडतात, वाढवतात, परत ब्रिज बांधतात, परत त्याच्यात खाली काहीतरी काढतात, परत काही ना काही त्याच्यातनं दुपदरी करतात, चार पदरी करतात. म्हणजे तिथल्या आमदारांचे, नगरसेवकांचे, सामाजिक जे पण काही राजकीय आणि सरकारी अधिकारी आहेत त्यांची मोठीच्या मोठी पोटं भरायची कामं या रस्त्यातून आणि जनतेच्या पैशातून होत राहतात. मग त्यांना रेल्वे नकोच असणार आहे. तिसरं सगळ्यात महत्वाचं, काही ट्रॅव्हल्स एजन्सी आहेत, काही खाजगी हॉटेल्स आहेत, काही इतर बिझनेसेस आहेत, यांच्यावर सुद्धा हे असलेच पाहिजेत बिझनेसेस. पण हे चालू असताना जर गरीब जनतेला रेल्वेची सुविधा मिळत असेल तर काय दोष आहे? म्हणून आपल्या कोल्हापूर जनतेला रेल्वेच्या सुविधा, आमचा कोल्हापूर चंदगड रेल्वे सुरू करा, आमची सावंतवाडी चंदगड रेल्वे सुरू करा, आमची वैभववाडी चंदगड सुरू करा, सह्याद्री सुरू करा, महालक्ष्मी एक्सप्रेसचे डबे वाढवा, वंदे भारत सुरू करा, पनवेल कोल्हापूर रेल्वे सुरू करा. हे आम्ही मागण्या करतोय, सगळ्यांशी बोलतोय, चर्चा चालू आहे, पण आमदार का जागे होत नाहीत, खासदार का जागे होत नाहीत? का तर जनता झोपलेली आहे. जनतेला माहिती आहे हजार रुपये द्यायचे, पंधराशे रुपये द्यायचे, ट्रॅव्हल्सनी जायचं किंवा प्रायव्हेट गाडी करायचं, पाच सहा हजार रुपये खर्च करायचे, जायचे. गेले पाहिजेत. पण तुमच्या येणाऱ्या मुलांना, आज तुम्ही जर गावात गेला तर गावाच्या गावं ओस पडत चाललेत. नोकरी निमित्त माणसं मुंबईला, कोल्हा कोल्हापूरला, पुण्याला, बाहेर शहरीकरणात जात आहेत. जर हेच रेल्वेचे गेले तर आमच्या गावात नाही, आमच्या तालुक्यात गडहिंग्लज, आजरा, चंदगड, राधान हे सगळ्या जिल्ह्यात तालुक्यात काही ना काही मोठे उद्योग वाढतील आणि उद्योग वाढतील हेच आम्हाला आहे की शिक्षणा वाढतील, उद्योग वाढतील, वेगवेगळ्या व्यवसायाच्या निमित्ताने लोक गावाला परत जातील. तर माझी जनतेला विनंती आहे, राजकीय लोकांना विनंती आहे आणि आमच्या आमदार खासदारांना विनंती आहे की आपण ह्या कोल्हापूर जिल्ह्यातील रेल्वेच्या बाबतीत जर हे आमचे शाहू महाराज त्यावेळी करून घेऊ शकत होते आणि त्यावेळी स्वतःच्या खर्चाने जर रेल्वेने केले असेल तर आता तर रेल्वेकडे करोडो पत्ता आहे, फायदा आहे. आम्ही का मागतोय सावंतवाडी चंदगड बेळगाव दोनदा सर्वे झाला, कोल्हापूर वैभववाडी झाला, आत्ता दुपदरीकरण रेल्वे करायला लागले, आता थोडं खर्च करून. म्हणजे जो कोल्हापूर मिरज वगैरे भाग आहे तो सिंगल लाईनच अजूनही, आणि रेल्वेच्या बोर्डच्या मिटिंग होतात तिथं आमदार खासदार कधीच आमचे पोचत नाहीत. आम्ही इकडे मुंबईला विनंती करतो सगळ्या आमदार खासदारांना, तुम्ही सांगा आम्ही अपॉइंटमेंट घेतो, पण नाही, कारण फक्त जनता झोपली याचा फायदा हे आमदार खासदार घेत आहेत. तर जनतेनेही जागे व्हा, राजकीय नेत्यांनीही जागे व्हावे अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपण कोल्हापूर चंदगड बेळगाव ह्या रेल्वेसाठी आपण काय काय केलेलं आहे त्याच्याबद्दल माहिती लवकरच आपल्याला देईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.